नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज घोडेगाव मार्केटमध्ये Anil Sheth Vairagar यांच्या दावणीला. बघूया Anil Sheth Vairagar एक यांचा एकदम टॉपचा माल आणि त्यांच्या मालाचे रेट आज आपण खात्री करूया. आज आपण त्यांची मुलाखत घेऊया. अहो नमस्कार अनिल शेठ.
हो नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम.
बर, आज किती आणला माल?
आज जवळपास आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये तीस कारवडी विक्रीसाठी अवेलेबल आहे.
तीस कारवडी आहेत का?
हा कारवडी बघू शकतो, कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. एकच नंबर वस्तू आज आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी आणलेल्या आहेत. एकदा कारवडी क्वालिटी दाखवा साहेब.
नाही, कारवडी एकदम टॉप मधले आहेत भाऊ,
हा एकदम जबरदस्त, एकदम क्वालिटीचे पिल्ल आज विक्रीसाठी ठेवलेले.
एकदम नातकुळा माल आहे.
दाखवा दाखवा सगळ्या लहान साईज मधले सुद्धा दाखवा.
हा आहेत ना त्या.
एकदम टॉप ब्रीडिंगचे वस्तू आहेत.
बघा मित्रांनो, एकच नंबर टॉप मधला माल आहे. आज Anil Sheth Vairagar यांच्या दावणीला तीस कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सर्व माल आहे, मीडियम साईजच्या आहेत, लागवडीच्या आहेत, गाभण आहेत. बरं अनिल शेठ ऐका ना, आज गाभण किती आहेत दावणीला?
हा बोला. आज गाभण चारच आहे साहेब.
चार गाभण आहेत का? आणि बाकीच्या लागवडी योग्य?
लागवडीच्या जवळपास एक वीस ते बावीस कारवडी
बरं, जरा दाखवता का गाभण कुठले आहेत?
गाभण. ह्या काय या चार मोठाल्या म्हणजे बिग साईजच्या चार गाभण आहेत. तीन तीन हा तीन चार चार महिन्याच्या तपास, चार चार महिन्याच्या तपासून साडेतीन चार साडेतीन चार तीन महिन्याच्या पुढच्या.
या चार आहेत का गाभण? या किती किती महिन्याच्या? चेक करू ना.
हा चेक करून घ्यायचे. कारवडी दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना, दाखवा फिरून
बघा मित्रांनो, या चार कारवडी एकदम टॉपच्या गाभण आहेत, चार चार महिन्याच्या. Anil Sheth Vairagar यांच्या दावणीच्या आहेत, चार वाघिणी तपासून.
दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
नाही, एकदम बिग साईजचे आहेत भाऊ.
एकदम कारवडी तोंड बिंड दाखवा. हा एक या पुढून साहेब, पुढून ये. एक मिनिट मागं.
बघा मित्रांनो, या चार कारवडी Anil Sheth Vairagar यांच्या दावणीच्या गाभण आहेत, चार चार महिन्याच्या गाभण आहेत. आता आपण यांची खात्री करूया मिनिमम किती किमतीचे आहेत.
एका शेतात या आदत जोड आहेत बहिणी बहिणी.
ओ अनिल शेठ, या कशा आहेत? आदत आहेत का?
हा एकच सिमन्स वापरलेले आहे, दोन पिल्ल आहे एकदम आदत पिल्ल बच्चे.
हा का?
थोडं पुढं कारवडी पहा.
नाही, कारवडीचा तुमच्या कारवडीचा नादच करायचा नाही.
नादच म्हणजे संपूर्ण मार्केटमध्ये चूर चूर लावणाऱ्या वस्तू आहे.
ना खुळा वस्तू क्वालिटीचं माहेर घर येते.
एकच नंबर जोडा आहे भाऊ, सगळा मालच एकदम टॉप मधला आहे.
हा ना, इकडे दात दाखवा सर, दात दाखवा आपल्या कारवडीचे.
बघा शेतकरी मित्रांनो, Anil Sheth Vairagar यांच्या दावणीच्या कारवडींचे दात.
आदत कारवडी डायरेक्ट आदत आहे,
हा आदत आहेत, आदत.
ऐका आदत.
यांच्या काही पिशव्या वगैरे चेक करून भेटतील का?
चेक करून भेटतील तुम्हाला.
बर,
बांधा बांधा सर.
तर ऐका ना अनिल शेठ, अं, या आपल्या तुम्ही आत्ताच्या चार कारवडी तपासून दाखवल्या शेतकरी मित्रांना, आता यांचे रेट काय आहे?
हा हा आता ह्या ज्या चार का कारवडी आहेत ना, या पंचावन्न हजार रुपयाच्या रेंजने आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
पंचावन्न हजार रेटच्या.
हा हा समोर आल्याच्या नंतर एक थोडंफार इकडे तिकडे करू.
हा, प्रत्यक्षात आलं तर होईल भाऊ कमी जादा.
आणि प्रत्यक्षात समोर तुम्ही माल पण पहा, एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या कारवडी. या लागवडीच्या मागच्या पंचवीस हजार रुपयापासून पस्तीस पर्यंत आपल्याकडे कारवड्या आहेत.
या लागवडीच्या का?
हा लगेच जेटवर असलेले कारवडी पण पहा.
बघा मित्रांनो,
आणि आदत बच्चे आहेत एकदम टॉप क्वालिटी.
हे जोडा कसा आहे दाताला?
आदत आदत सगळ्या आदत आदत.
सगळ्या आदत आहेत का? बघा शेतकरी मित्रांनो, Anil Sheth Vairagar यांच्या दावणीच्या या लागवडीच्या कारवडी यांची किंमत पंचवीस हजार ते पस्तीस हजार व या चार गाभण कालवडी यांची पंचावन्न हजार रुपयाचे रेट सांगतात अनिल शेठ. प्रत्यक्षात आलं म्हणजे कमी जादा होईल.
इकडे ह्या कारवडी पलीकडे फिरवा.
हा,
काटा ठेवू.
या कशा आहेत अनिल शेठ? या बारीक साईज मधल्या.
लहान साईज मधले आपल्या आदत कारवडी आहेत, लहान साईज मधले एकदम क्वालिटीचे आहेत, आदत बच्चे आहेत.
बर,
या जवळपास वीस बावीस पंचवीस हजार रुपयापर्यंतची ही रेंज आहे, वीस हजारापासून पुढची रेंज.
हा हा,
कारवडी पण दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो, कारवडी पहा एकदम नागपुळा बच्चे आहेत, आदत बच्चे आहेत.
म्हणजे सर्व किमतीचा माल तुमच्या दावणीला अवेलेबल आहे बुवा. होय अनिल शेठ, सर्व किमतीचा तुमच्या दावणीला माल अवेलेबल आहे.
हा वीस वीस हजारापासून पुढं पस्तीस हजार रुपयापर्यंतची कारवड आहे. आणि गाभण कारवडी एक पंचेचाळीस पन्नास पंचावन्न ह्या रेंजमध्ये आहेत कारवडी.
बर,
एकदा आडवं करू तिकडे तोंड करा. हा पहा सर, जवळ जवळ कारवडीच्या जवळ, कारवडी इकडून दावणीच्या जवळ. हा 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 थोडा अलीकडे थोडा
बघा शेतकरी मित्रांनो, एकच नंबर टॉप क्वालिटीच्या कारवडी.
कारवडी म्हणजे कारवडीच आहे सर. कारवडींचे तोंड पिंड माल म्हणजे मालच आहे.
नाही माल लय हत्यार आहे.
संपूर्ण मार्केटमध्ये नंबर वनच्या कारवडी आहे.
या चार गाभण.
तर आपली शेतकरी मित्रांना एकच विनंती आहे, आपल्या शेतकरी मित्रांना एकच विनंती आहे, ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील त्यांनी डायरेक्टली आमच्याकडे आल्यामुळे त्या शेतकरी मित्राचा शंभर टक्के फायदा होईल. कारण इतरांच्या थ्रोने जर आले इतरांच्या थ्रोने जर आले तर आम्हाला हे कारवडी तुम्हाला दहा पाच हजार रुपयांनी थोड्याशा महागच द्यावं लागतील. डायरेक्टली आमच्याकडे आल्यामुळे तुम्हाला पाच दहा हजार रुपयांनी स्वस्त भेटतील कारवडी.
तर ऐका ना अनिल शेठ, आता बाजार झाल्याच्या नंतर आपले जे शेतकरी त्यांना बाजारात यायला जमत नाही, त्यांना माल तुमच्या फार्मवरती अवेलेबल भेटेल का, म्हणजे उपलब्ध भेटेल का?
हां हा हा आठवड्यात आठही दिवस आपल्या फार्मवर कारवडे अवेलेबल असतात. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर देत असतो आम्ही. व्हिडिओच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाच जणांपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करून खरेदीसाठी अवश्य येऊ शकता. इतर वारी कोणत्याही वारी कॉल करून या, म्हणजे आम्हाला तुम्हाला कारवडी देता येतील.
तिथं आपल्या शेतकऱ्यांची सोय होईल ना, डॉक्टरची होईल, गाडीची होईल का?
डॉक्टरची हे गाडीची सगळी व्यवस्था होईल आणि एकदम गॅरंटेड आणि एकदम खात्रीशीर माल आपल्या शेतकरी मित्रांना आपण देऊन टाकू.
हा हा हा
हा, काही अडचण नाही. कारवडी म्हणजे कारवडीचे संपूर्ण मार्केटमधलं एकदम टॉपच्या राहण्यात.
नाही, कारवडी एकदम नादखुळा आहे भाऊ. बघा शेतकरी मित्रांनो, या चार कारवडी Anil Sheth Vairagar यांच्या दावणीच्या आहेत, चार चार महिन्याच्या गाभण आहेत. पंचावन्न हजार रुपये रेट सांगतात अनिल शेठ, प्रत्यक्षात आलं म्हणजे होईल कमी जास्त. तर चला शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.